दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे यामुळे हार घातलाय चार पाच दिवसापासून आम्ही पूर्णा नगरपालिकेमध्ये वारंवार चक्र मारायलो मुख्याधिकारीला भेटण्यासाठी आम्हाला निवेदन द्यायचा होता त्या अधिकारीला बोलून प्रत्यक्षात भेटून त्यांना समजून सांगायचं होतं एक बेकायदेशीर बांधकामच्या प्रकरणात पण परंतु अद्यापही आम्हाला मुख्य अधिकारी यांचे दर्शन झालेलं नाही नाही यांनी आमचा काही कॉल रिसीव करत नाही एक तर फोन आवट रिचेबल दाखवायला फोन त्यांचा आणि ओ एस अधिकारी यांना आम्ही भेटलो तर ते म्हणाले की आमचं याच्यामध्ये काही घेणदेण नाही आणि आम्हाला काय माहीत नाही कोण अधिकारी कुठं हे काय चार वाजायले साडेतीन वाजायले कोणी अधिकारी कोणी कर्मचारी पूर्ण नगरपालिकेमध्ये नाही नगरपालिका कोणाच्या भरोश्यावर सोडली राम भरोसे सोडली का वाऱ्यावर सोडली हेही आम्हाला अद्यापही कळालेलं नाही वरिष्ठ अधिकारी जिल्हाधिकारी एस डी एम साहेब यांनी इथं दखल देणार की नाही देणार आपण एस डी एम साहेबाला संपर्क केला होता संपर्क के केला त्यांनी मिटिंगमध्ये असल्यामुळे त्यांनी म्हणले की मी थोड्या वेळाने कॉल करतो आम्ही त्यांना माहिती दिली मुख्य अधिकारीबद्दल आज पूर्णा शहरामध्ये सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या तरुणांनी गेल्या चार पाच दिवसापासून या पूर्णा नगरपालिका परिषदेच्या वाऱ्या करत आहे परंतु एक निवेदन द्या देण्यासाठी पूर्णा शहरातले तरुण जर आठ आठ दिवस वाट पाहत असतील शिओची तर अशा मुख्य अधिकाऱ्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध केला पाहिजे आज शिओ नसल्यामुळं या ठिकाणी शिओच्या कॅबिनच्या बाहेर खुर्शी आणून त्यांच्या खुर्चीला हार घालण्याचं काम या ठिकाणी केलं पूर्णेचं नाव या ठिकाणचा मुख्य अधिकारी किती बदनाम करणार आहे आमच्या पूर्णेचं नाव बदनाम करण्यासाठी मुख्य अधिकाऱ्याला पूर्ण सुपारी दिलेली आहे का हे देखील आपल्याला तपासावं लागणार आहे पूर्णा नगरपालिकेचे अनेक भ्रष्टाचार आहेत आणि या भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये पूर्णा शहरातले तरुणच नाही तर पूर्णा शहरातल्या संपूर्ण नागरिकांनी एकत्र आलं पाहिजे ये एकत्र येऊन या पूर्णा नगरपालिकेला ही जर नगरपालिका आमच्यासाठी नसेल तर मग ही नगरपालिका आम्हाला नगर पाहिजे नाही भविष्यामध्ये या नगरपालिकेला टाला ठोकण्याचा संधी उपलब्ध आम्हाला मुख्याधिकाऱ्यानं करून देऊ नये आज जवळपास चार वाजलेत मुख्याधिकारी गैरहजर आहेत ओ एस गैरहजर आहेत ए एस गैरहजर आहेत या पुणा नगरपालिकेचे सर्व कर्मचारी हे गैरहजर आहेत म्हणजे ही नगरपालिका कुणाच्या भरुष्यावरती सोडलेली आहे अधिकाऱ्यांना सांगितलं तर मुख्याधिकारी सांगतात मुंबईला बैठकीला मी महाराष्ट्रामध्ये इतक्या नगरपालिका पाहिल्या परंतु एकच नगरपालिकेचा मुख्याधिकारी मुंबईला बैठकीला जातो मला डी एम ए साहेबाला विनंती करायची आहे की आमच्या मुख्याधिकाऱ्याला तुम्ही एवढं काम का वाढवतात त्यांना मुंबईला मंत्रालयात ब बैठकीला जावं लागतं या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत त्यांना आपण बोलवावं आणि आमच्या मुख्याधिकाऱ्याला आपण मोकळं सोडावं काम करण्यासाठी म्हणून आज युवकांनी जे केलेला निषेध आहे या निषेधासोबत आम्ही मोठ्या ताकदीने यांच्यासोबत आहोत येत्या चार तारखेला नगरपालिकेच्या समोर मोठ्या स्वरूपामध्ये नगरपालिकेच्या विरोधामध्ये व्यापक आंदोलन होणार आहे त्या आंदोलनाला आपण सर्वांनी सहभाग नोंदवू नगरपालिकेचा घळथड कारभार या जनतेसमोर आणण्यासाठी सगळ्यांना सहकार्य करावं या ठिकाणी परत मुख्य अधिकारी गैरहजर असल्यामुळे मुख्य अधिकारी या ठिकाणच्या सर्व स्टाफचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो